या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट या लाईव्हला. माय स्वीट सिस्टर. हाँ, बोलो ब्रदर, कहाँ है तुम? म्हणले ओळखू आलं मला. देव हाय, मी तवाच ओळखिले माय स्वीट सिस्टर म्हणल्या म्हणल्या म्हणले तू सध्या उगच्या उग हिंडलालोस के my. One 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 उग इथंच करायचं कुठं तर खुटू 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 आपले आपले लेकरं बायको घेऊन तर उग चेड्याने. कुठे आहेस आता? हाय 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 भाऊ, तुम्हाला बी. जॉब लागलं? कुठं लागलं रे दादा जॉब? कंपनीत चाललोस का? या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट लाईव्हला. कंपनीत लागले का जॉब? या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्रायबर करा. लातूर जिल्ह्यातून लाईव्ह आहे. तुम्ही कुठून कुठून बघता, गावाचं नाव सांगा पटपट.